मला वाढदिवस या विषयावरती बोलावंसं वाटतं. वाढदिवस म्हटला की पूर्वीपेक्षा आता खूप छान पद्धतीने वाढदिवस साजरे करतात. पूर्वी कसं की मोबाईल नव्हते, जास्त लक्षात यायला किंवा कोणाला माहिती व्हायला काही नव्हते. तर आता मोबाईलच्या दृष्टीने व्हॉट्सअप वगैरे याच्यासाठी प्रसार होतो, वाढदिवस कोणाचा काय फेसबुकला येतं, सगळीकडे कळतं. आणि मग नंतर आपला वाढदिवस आहे असं आपल्याला आपल्यासुद्धा लक्षात येत नाही, पण मग त्यांचं येतं की वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात, खूप म्हणजे चांगलं वाटतं, कौतुक करतात. तर हे वाढदिवसाचं औचित्य साधून मी सध्या इंग्लंडमध्ये आहे, इंग्लंडमध्ये युकेला आहे. तर माझा साठावा वाढदिवस झाला आता, कारण माझं पहिला वाढदिवस पहिला म्हणजे तीन वर्ष झाले मी नर्मदा परिक्रमेला गेली होती. तर आमचा ग्रुप होता, त्यांनी माझा वाढदिवस साजरा केला होता. तर सगळे ग्रु ग्रुप होतो आम्ही, छान गरम गरम स्वयंपाक वगैरे केला होता आम्ही, बरोबर नेलं होतं किचन वगैरे. तर सुंदर सगळ्यांनी अगदी कौतुक केलं आणि वाढदिवस साजरा केला. मनाला प्रसन्न वाटतं ज्याचा वाढदिवस असतो त्याला समाधान वाटतं की नाही आपलं कोणीतरी कौतुक करतं आहे. तर एरवी आपण बायकांचं तर गोष्ट वेगळीच असते, कारण रांधावाडा उष्टी काढा किंवा घरातल्यांची काळजी घेणं वगैरे, त्याच्यामुळे आपलं एखाद दिवशी जरी कौतुक केलं तरी आपल्याला समाधान वाटतं, आपल्याला अजून बळ चढतं, आपल्याला प्रेरणा मिळते, आपल्याला जोमाने आपण पुढचं आयुष्य छान छान आपण जगतो, आयुर आरोग्य चांगलं ठेवतो. तर माझा नर्मदा परिक्रमेला वाढदिवस झाला. दुस मागच्या वर्षी चारीधामला गेलो आम्ही, तिथे आमचा ग्रुप होता सगळा, सगळे आम्ही असे सत्तावीस जोडपे होतो, नाशिक नाशिक लातूर वगैरे, औरंगाबाद असे सगळे होतो. तेव्हा पण माझा वाढदिवस छान साजरा केला, अनेशाच योगायोग की झाला. आणि आता हा तिसरा तिसरी वेळ ही की मी इंग्लंडमध्ये आहे, युकेला मुलीकडे आहे, मुलीकडे वाढदिवस साजरा केला. नातू आहे मेन म्हणजे, नातवांच्या सान्निध्यात आजीचं कौतुक, आजीचं कौतुक म्हणजे मा आजीला अगदी असं कसं की आजी नातवांची लाडकीच असते आणि आजीलाही नातू दुधाच्या साईप्रमाणे, दुधापेक्षा दुधाच्या साईप्रमाणे आजी नातवांना सा म्हणजे काळजी घेते, सांभाळते, तर छान वाटतं अगदी. <clears throat> तर हे वाढदिवसाचं औचित्य म्हणून मी साठावा वाढदिवस साजरा झाला आणि कौतुक होतं ही गोष्ट वेगळी. परंतु अजून अजून एक गोष्ट अशी की आपण आपलं वय होतं, आपण साठच्या पुढे आपल्याला म्हातारपण येतं, म्हातारपण येतं असं म्हणतात, परंतु आपल्याला जर वाढदिवसाचं कौतुक झाल्यामुळे आपल्याला न कौतुक करणारे आहेत आपल्या घरामध्ये किंवा बाहेर आहे कौतुकात, त्या व्यक्तीला वाटतं की आता आपलं रिटायर झालो आपण, आपल्याला काही नाही, बाकी सगळं तरुणांचंच वगैरे चालतं. परंतु तसं काही नाही, सगळे कौतुक करतात. हल्ली खूप पहिल्यापेक्षा छान म्हणजे अगदी छान कौतुकास्पद त्यांचं जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. आणि लहान मुलांचं सुद्धा तसंच आहे. लहान मुलांना या वाढदिवस शाळेमध्ये साजरा करतात, त्यांना चॉकलेट किंवा काय सगळ्या प्रकारचं मिठाई द्यावी लागते, देतात आणि टीचर लोकही त्यांचं कौतुक करतात. तर खूप सुंदरच प्र आहे हे. परंतु एवढंच की जेव्हा केक कापतात किंवा काय, तर तेव्हा जी मेणबत्ती वगैरे असते ती फू करतात ज्यावेळेला वाढदिवसाचं शुभ म्हणजे हे करतात, ते म्हणतात त्यावेळेला ते आपण जो दिवा लावतो, दिवा कसं की पॉझिटिव्ह थिंकिंग, दिवा जळो दिवा जळो आणि विघ्न टळो, परंतु तो दिवा विझवायला नको. आता हे ज्याच्या ज्या ज्याच्या प्र प्रदेशात किंवा जिथे जसं पद्धत असेल तसं वागावं लागतं, ती गोष्ट वेगळी आहे. परंतु थोडंसं औक्षण करतो आपण, शुभ वेळ असते त्यावेळेला ही पद्धत थोडीशी केक कापणं वगैरे चांगलं आहे, मुलांना मिठाई आवडते, तर हे आहे, तर हे नको वाटतं. ब बस बाकी तर छान वाटलं मला, तर खूपच प्रेरणादायक. आज माझे साठ वर्ष पूर्ण झाले आणि मला खूप चांगलं वाटलं, प्रसन्न वाटलं. गिफ्ट देव न देव त्याबद्दल नाही काही, परंतु सगळे कौतुक करता हे महत्त्वाचं. आणि म्हातारपणी कौतुक केलं, आता खूप काही म्हातारा नाही, मन तरुण असतं आणि म्हातारानुसार वय वाढत असतं, पण आपण मनाने तरुण राहायला पाहिजे आणि आरोग्य आपलं चांगलं झालं पाहिजे. धन्यवाद.